चला हळूच यो बाबू यो चल उतर खाली.
हळू.
ह्यात दिसतं का बघा तुम्हाला मासं? बघा हाल लागले बघा. तर हे आपण आता ह्या पाण्यात ह्याचं रिस्क्यू करणार आहे, रिस्क्यू हा ना ताडे टाकू का मग?
हम्म टाका.
खायचं का बघ, दिसते का
हाय ती.
जिवंत आहेत का?
हम्म
बारकायत वट्टायत?
मोठा आहे तो.
होय
का असला असलाय ते बोटवर.
बघू
बारक पण आहे तो का?
बारकं कुठे आहे? हा बारकं बी आहे तर.
खाली खाली
आणि ती एक खाली असं होतं ना का पडल्यासारखं वाटेल दोन तयार.
नाटक करते ती मराच मराच नाटक करते ती.
हा नाटक करते ती काय?
हम्म, आता बघा, आता बघा की हिरीत सोडताना कशी करते ती.
जिवंत आहे तर सोडायचं काय?
हम्म
चल बर. किती आहेत का काय?
चौदा आहे तर चौदा आणि बारकी वेगळीच आहे ती आणि मोठं चौदा आहे ते.
टोटल चौदा आहेत काय? होय.
हम्म बारकी आहे ती.
हां
बारकी लय पकडली ती मी.
हां कशी पकडली का ताय?
तीस तीस पकडली ती बरणीमध्ये.
बरं बरं हळूच आता हळूच चल वर. थांब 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 ये वर. चल चल हळूच चला वर. आईला कुणी कुणी इकडून चल.
पाणी खाली गेलं.
पाणी आहे का?
खाली जायचं कसं पण आपण
पाणी पलीकडून जाऊ, चल इकडून खाली. पाणी आहे की
खाली गेल्या
अर्धी अर्धी हिर पाणी इथं आहे.
पाडल्यावर आपण किती
हळूच चल येत आहे. ये बाबा सावकाश, बरणी सावकाश धर. थांब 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 थांब, हाताला धर माझ्या. चल तर हळूच. बाबा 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 बाबा.
हळू अवघड आहे, काढावं लागतंय,
हा
काढावं लागतंय हे.
आता विहीर पाडून किती महिने झाले तर? सहा आठ महिने होऊन गेले असतील ना.
मग
सावकाश येत आहेत ना.
तेव्हापासून मी पहिल्यांदा आलो बघा.
पहिल्यांदा शाळेचं तुझं पेपर ही चालू आहे.
हम्म.
थांब थांब, बरं ते आता धर, नीट धर व्यवस्थित. चल हळूच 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 हळूच. ये बाबा चल हळूच. ये बाबा यो चल उतर खाली, चल उतर खाली तू.
हळू इकडे इकडं इकडे.
राम आली बाबा. हा मित्रांनो नमस्कार. तर आता आम्ही आलेलो बघा आमची हिर हिर पाडून तुम्ही तर माहिती आहे जवळजवळ सहा आठ महिने पावसाळ्याच्या दरम्यान हिर पाडली होती. तर हिरीत काय आहे मित्रांनो की पाणी स्वच्छ राहावं. पाय पोलता होत आहे पायात चप्पल नाही मित्रांनो. म्हणजे संभाजी महाराजांचा बलिदान मास मी पाळला होता, त्यामुळे चप्पल काय घातली नाही. तर मित्रांनो ही पाणी का नाही आपलं एवढं पाणी आता हो एवढं पाणी दिसतंय का तुम्हाला? तर ही पाणी स्वच्छ राहावं, चांगलं राहावं म्हणून आम्ही ना आमच्या गावापाशी एक वडा आहे, वड्यात ना उजनीचं मासं आले तर बघा. त्या कुठं आहेत मासं?
उजनीच.
उजनीचं आलेत ना, तिथूनच गोळा केलं.
हम्म.
तर आमच्या बाईनं बघा, आमच्या मुलीनं ह्या उजनीचं मासं ह्या डब्यामध्ये बघा, दिसतं का तुम्हाला? बघा ह्या डब्यात टोपण काढ, ह्या डब्यात मासं गोळा करून आणल्या तर ती मासात आपल्याला ह्या हिरीत सोडायचं येतं, कारण आपल्या हिरीत पाणी स्वच्छ राहावं, चांगलं राहावं, घाण होणे ह्या उद्देशानं आपण ना ही मासं आणलेलं आहेत.
ओढ.
आपण आहेत का आहेत जवळजवळ एक दोन मेल्यासारखं वाटतात, पण आमची बाई म्हणते की तसं नाटक करतात म्हणून. होय, नाटक करतात काय
हम्म. पालतं पडते तर खाली पडते तर तोंड आ आ असं करते.
करतात? <laughs> टाकभर पाण्यात बघू, मेलाय बरं, टाकभर पाण्यात बघू, जेवण झालं तर झालं, काय माहीत.
मेला.
आता काय करा, ही पाणी कत ही धर, मी टाकू का तुझ्यातनं इथंच पडतेल. धर मोबाईल तू असं, हां तसं धर. तर मित्रांनो आता ह्यात जी मासा येतं बघा, थोडंफार आहेत, बरंच मासा येतं, अजून गोळा करून आम्हाला आणून टाकायचं येतं. बघा बारीक आहे मोठा आहे, ह्यात दिसतं का बघा तुम्हाला मासं, बघा हल लागले बघा. तर हे आपण आता ह्या पाण्यात ह्याचं रिस्क्यू करणार आहे, रिस्क्यू हा ना ताडे, टाकू का मग?
हम्म. टका.
वन टू थ्री, पाण्यात गेलं की मासा आता जिवंत झालं पाहिजे. जय बोल बजरंग बली की जय. खलास.
तो का झालं?
हा
झालं तो का?
झालं का?
झालं तो का?
पळालं का?
हम्म.
कोणीकडे गेलं?
तो काय एक दोन मेले.
कोणा ताडे का? कुठे आहे स्वरा? स्वरा काय म्हणते स्वरा?
ए स्वरा, स्वरा,
गेले म्हण. काय झालं का?
पाण्याचं चव वेगळीच लागल.
कशानं काय सगळं लाल भडक केलं तोंड, सगळं तोंडात गेला का रंग? म्हणून तर चौदी नाही पाणी तुला. हा तोंडात गेला बघू, दात आकर नाही ना. हा नुसतं वरवरनं कोरडा खेळ, तसलं डा हे वारनेस बिरनेस लावू नका तोंडाला हो.
हम्म. हम्म.
हम्म.
मासं गेला अगं, दोन चार गेलं तर
मेला.
मेलं.
मग कसं केलं? तसं टाकलं.
बाहेर काढलं ते एक दोन चार, बाकीचं टाकलं.
मोठा ते मेला, मोठा तेवढा मेला.
हम्म. तुम्ही ती टोपण ही केलं नाही नीट.
अहो लय उडालं पाहिजे तर आम्हाला कळलं काय करावं.
अं, टोपण लावून त्या टोपणाला ओल पाडायचे असतात माहित आहे
कशाला पडतं हो? आमच्यापाशी काय तर होतं लोखंडाचं काय तर पाहिजे ना.
काय मला तसं. मॅडम चला आता जेवायला बसा खाली. चला हात दोन्ही बरोबर उठ.
कुठे बाई हो पोटात काय बसलं. बाई.